नाशिकमधून एक धक्कादायक घटना समोर येते. 26 वर्षीय तरुणानं चक्क गायीवर अत्याचार केलाय. सविस्तर वृत्त असे की माणुसकीला काळीमा फासणारी घटना काल दिनांक 30 ऑगस्ट रोजी सातपूर हद्दीमध्ये उघडकीस आली आहे. याबाबत अधिक माहिती अशी की राहुल निगळ यांच्या मळ्यामध्ये राहणारा भाडेकरी चक्रधर नारायण ठाकरे, वय वर्ष 26, मूळ राहणारा निर्मिती मुरचेंटी, तालुका मोखाडा, जिल्हा पालघर या विकृत मनुष्यानं चक्क गायीवरच अत्याचार केल्याची घटना उघडकीस आली आहे. या घटनेमुळे नाशिकच काय तर संपूर्ण महाराष्ट्राला आणि देशाला हादरा बसलाय. अशा विकृत माणसाविरोधामध्ये अंकुश भुसारी, राहणार सातपूर यांच्या फिर्यादीवरून गुन्हा दाखल करण्यात आलाय. एकीकडे लहान मुलींवर होणारे अत्याचार, महिलांवर होणारे अत्याचार थांबता थांबत नसल्यामुळे आता तर चक्क प्राणी मात्रांवर देखील हे अत्याचार होत असल्यामुळे संतापाची लाट प्रत्येकाच्या मनात उसळते. या घटनेबाबत सातपूर पोलीस स्टेशनचे पोलीस उपनिरीक्षक बटुळे अधिक तपास करत आहे. Newspolkholसाठी नासिर पठाण, नाशिक.